shardiy navratri हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि शक्तिदायी उत्सव मानला जातो. या काळात मा दुर्गेची विशेष पूजा, जप, ध्यान आणि उपासना केली जाते. यंदाच्या शारदीय नवरात्रीत ब्रह्मांडातील अद्वितीय ऊर्जा प्रकट होणार असून मा दुर्गा हत्तीवर स्वार होऊन भक्तांच्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद आणि आध्यात्मिक शांती घेऊन येणार आहे. हत्ती ही स्थिरता, संपन्नता आणि राजसिक शक्तीचे प्रतीक आहे. त्यामुळे या दिवशी तिच्या आशीर्वादाने काही विशिष्ट राशींच्या लोकांच्या जीवनात अमृत वर्षा होणार आहे. या दिवशी ग्रहस्थिती, नवरात्रीतील विशेष तिथी आणि देवीच्या कृपेने काही राशींना विशेष लाभ मिळणार आहे. या राशींचे जीवन उजळून निघणार आहे. अडथळे दूर होतील आणि मन शांती मिळेल. नंबर एक आहे वृषभ राशी. या काळात वृषभ राशीच्या लोकांना आर्थिक स्थैर्य मिळेल. विशेषतः व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ नफा वाढवणारा ठरेल. नवीन गुंतवणुकीसाठी अनुकूल वेळ आहे. काहींना जुनी थकबाकी वसूल होण्याची संधी मिळेल. नोकरी करणाऱ्यांना वाढीव जबाबदाऱ्या आणि पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण आनंदी राहील. जुन्या तणावांना निरोप देऊन नवे सौहार्द निर्माण होईल. ज्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण झाला होता त्या संबंधांमध्ये समजूत वाढेल. कुटुंबासोबत वेळ घालवण्याची आणि एकमेकांना आधार देण्याची वेळ आली आहे. मनातील अस्वस्थता कमी होईल. ध्यान, प्रार्थना आणि जप यामुळे मानसिक शांती मिळेल. स्वतःच्या विचारांवर नियंत्रण ठेवून सकारात्मक दृष्टिकोन स्वीकाराल. आत्मविश्वास वाढेल आणि अडथळ्यांवर मात करण्याची ताकद मिळेल. आता सावधगिरी काय बाळगायची तर अति आत्मविश्वासामुळे अतिरेकी खर्च किंवा अविचारी निर्णय होऊ नयेत याची काळजी घ्या. आध्यात्मिक साधनेसह वास्तवाचा विचार करणे आवश्यक आहे. दुसरी राशी आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ अंतर्मुख होण्याचा आहे. ध्यान आणि जप यामुळे मनाची गोंधळलेली अवस्था निवळेल. देवीच्या आशीर्वादाने तुम्हाला स्वतःच्या आतल्या शक्तीची जाणीव होईल. आध्यात्मिक ग्रंथाचे अध्ययन किंवा संतांचा सहवास लाभदायक ठरेल. घरातील सौहार्द वाढेल. विशेषतः पालक आणि मुलांमधील नातेसंबंध सौम्य आणि प्रेमळ होतील. काही वेळा जुने वाद मिटून नवीन सुरुवात करण्याची संधी मिळेल. विवाह किंवा नातेसंबंधामध्ये स्थिरता आणि समज वाढेल. दीर्घकाळ चालणारे मानसिक आणि शारीरिक त्रास कमी होण्याची शक्यता आहे. योग्य आहार, योग आणि साधनेमुळे मानसिक थकवा दूर होईल. आता सावधगिरी काय बाळगायची तर भावनांमध्ये वाहून जाऊ नये. कोणतीही प्रतिक्रिया देण्यापूर्वी परिस्थिती समजून घ्या. संयम आणि शिस्त राखल्यास अधिक लाभ होईल. नंबर तीन आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी नवरात्रीचा काळ आर्थिक लाभ देणारा ठरेल. व्यवसायात नवे करार मिळतील आणि दीर्घकाळ थांबलेले आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. खर्चावर नियंत्रण ठेवून बचतीसाठी योग्य योजना आखण्याची वेळ आहे. ज्यांना नवीन काम सुरू करायचं आहे त्यांना योग्य मार्गदर्शन मिळेल. वरिष्ठांचा विश्वास मिळण्याची संधी असेल. नोकरीत पदोन्नती किंवा नवे प्रकल्प मिळण्याची शक्यता आहे. तणाव कमी होऊन सौहार्द वाढेल. काही नातेवाईक किंवा मित्रांशी संवाद सुधारण्याची संधी मिळेल. विवाह किंवा प्रेमसंबंधामध्ये समजूत आणि विश्वास वाढेल. मनात स्थिरता येईल. चिंता आणि अस्वस्थता दूर होऊन आत्मविश्वास वाढेल. ध्यान आणि प्रार्थनेने मानसिक स्पष्टता मिळेल.
आता सावधगिरी काय बाळगायची तर कामाच्या ताणामुळे थकवा येऊ शकतो. वेळेचे नियोजन आणि स्वतःसाठी विश्रांती घेणे आवश्यक आहे. चौथी रास आहे vruschik rashi. vruschik राशीच्या लोकांसाठी हा काळ परिवर्तनाचा आहे. जुने अडथळे दूर होऊन नवीन मार्ग खुले होतील. जीवनातील मोठ्या निर्णयांसाठी आत्मविश्वास मिळेल. जे लोक नवीन प्रकल्प किंवा व्यवसाय सुरू करू इच्छितात त्यांना शुभ संधी मिळतील. देवीच्या कृपेने मन आणि आत्मा शुद्ध होईल. नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक विचार वाढतील. ध्यान आणि जप यामुळे अंतर्गत ध्येय निर्माण होईल. संबंधामध्ये विश्वास आणि प्रेम वाढेल. संवाद सुधारण्याची संधीही मिळेल. नवीन मित्र आणि सहकाऱ्यांसोबत सौहार्द वाढेल. मनावर आलेला ताण कमी होईल. योग्य आहार आणि विश्रांतीमुळे शरीर आणि मन यांचे संतुलन राखता येईल. आता सावधगिरी काय बाळगायची तर कोणत्याही वादात उतरण्यापूर्वी शांत राहा. स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. नंबर पाच आहे meen rashifal. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ आत्मशोध आणि आध्यात्मिक प्रगतीचा आहे. ध्यान, जप आणि साधनेमुळे अंतर्गत शांती आणि स्थिरता मिळेल. जीवनाच्या उद्दिष्टांविषयी स्पष्टता निर्माण होईल. आर्थिक अडचणी दूर होतील आणि नवे उत्पन्न स्रोत उघडतील. काहींना जुनी थकबाकी मिळण्याची संधी मिळेल. व्यवसाय किंवा नोकरीत प्रगती होईल. भागीदारी आणि सहकाऱ्यांमुळे यश मिळेल. घरात आनंद आणि समाधान राहील. नात्यांमध्ये प्रेम आणि समज वाढेल. काही वेळा जुने मतभेद मिटून नवे नाते निर्माण होईल. मन शांत राहील, आत्मविश्वास वाढेल. भीती किंवा असुरक्षिततेवर मात करून सकारात्मक विचार स्वीकारण्याची ताकद मिळेल. आता सावधगिरी काय बाळगायची तर स्वप्न किंवा कल्पनांमध्ये हरवून जाऊ नका. वास्तवाचा स्वीकार करणे आणि संयम राखणे आवश्यक आहे. या पाच राशींवर शारदीय नवरात्रीच्या काळात मा दुर्गेचे विशेष आशीर्वाद होणार आहेत. आर्थिक स्थैर्य, मानसिक शांती, नवे नाते आणि आध्यात्मिक उन्नती यांसारख्या अनेक सकारात्मक गोष्टींची सुरुवात होणार आहे. तरीही संयम, विचारपूर्वक निर्णय आणि आध्यात्मिक साधना यांचा समतोल राखणे आवश्यक आहे. हत्तीवर स्वार असलेल्या देवीच्या कृपेने तुमचे जीवन स्थिरतेकडे आणि समृद्धीकडे झेपावेल. आता उपाय आणि साधना पाहूयात. नंबर एक आहे, नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी ओम दु दुर्गाय नमः या मंत्राचा जप करा. नंबर दोन आहे, हत्तीवर स्वार असलेल्या देवीचे चित्र किंवा प्रतिमा पूजास्थानी ठेवून तिची पूजा करा. नंबर तीन आहे, कुटुंबासोबत संध्याकाळी दीप लावा आणि देवीच्या आरतीने वातावरण शुद्ध करा. नंबर चार आहे, गरीब किंवा गरजूंना अन्नदान करा. नंबर पाच आहे, शक्य असल्यास नवरात्रीत दररोज एक वेळा तरी साधना किंवा ध्यानासाठी राखून ठेवा. आता अंतिम संदेश. मित्रांनो, शारदीय navratri हा फक्त उत्सव नाही तर आत्म्याला जागृत करणारा आणि जीवनात नवा प्रकाश आणणारा आणि नशीब उजळवणारा एक विशेष काळ आहे. यावेळेस मा दुर्गा हत्तीवर स्वार होऊन आपल्या घरी येणार आहे. याचा अर्थ आपल्या आयुष्यात स्थैर्य, सौख्य आणि समृद्धीचे दरवाजे उघडणार आहेत. तिच्या कृपेने मनातील अंधार दूर होईल आणि नवे मार्ग उजळून निघतील.
या नवरात्रीत ज्या राशींवर अमृत वर्षाव होणार आहे त्यांना आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात नवी ऊर्जा मिळेल. आर्थिक अडथळे दूर होऊन नव्या संधींचा लाभ होईल. नात्यांमध्ये प्रेम आणि विश्वास वाढेल आणि मनातील असुरक्षितता नाहीशी होईल. जोपर्यंत आपण तिच्या कृपेवर विश्वास ठेवतो तोपर्यंत कोणतेही संकट आपल्याला थांबवू शकत नाही. ही वेळ स्वतःसाठी नवा आरंभ करण्याची आहे. ध्यान, जप, साधना आणि सकारात्मक विचार यामुळे आपल्या आतल्या शक्ती जागृत होतील. संयम, समर्पण आणि प्रार्थना यांच्या माध्यमातून आपण प्रत्येक संकटावर मात करू शकतो. संकटे आली तरी ती आपल्या आत्मबलाला परिपक्व करणारी संधी असते हे विसरू नका. देवीच्या आशीर्वादाने मन शांत राहील, ध्येय वाढेल आणि जीवनात आवश्यक असलेल्या बदलांसाठी योग्य दिशा मिळेल. आपण आपल्या प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवल्यास नशिबाशी साथ मिळते आणि ब्रह्मांडातील सकारात्मक ऊर्जा आपल्याला मार्ग दाखवते. या नवरात्रीत स्वतःवर आणि देवीच्या कृपेवर पूर्ण विश्वास ठेवा. घरात दीप लावा, कुटुंबासोबत प्रार्थना करा, गरजूंना मदत करा आणि आत्मिक उन्नतीसाठी वेळ द्या. यामुळे तुमच्या जीवनात आनंद, शांती आणि भरभराट नक्कीच येईल. तयार रहा देवीच्या आशीर्वादासाठी, नव्या सुरुवातीसाठी आणि जीवन उजळून टाकणाऱ्या सकारात्मक परिवर्तनासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.